प्रतिक्रिया दिलेलीस?
सर्वांनीच खूप साथ दिलेली आहे. झालेल्या घटनापासून आतापर्यंत जे ज्यांनी उचललेलं पाऊल आहे ते मागे घेतलेलं नाहीये. जशी साथ आहे धस अण्णाची किंवा बजरंग बाप्पा असतील, मनोजदादा असतील, संदीप भैया, तर सुप्रियाताई येऊन गेल्या किंवा जे लोक आमच्यापर्यंत येऊ नाही शकले त्यांनी बाहेरून सुद्धा या घटनेसाठी खूप पुढाकार घेतलाय. आणि या सर्वांची भावना तीच आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि जी भेट झाली ती अण्णांनी त्यांच्या कोणत्या तरी दुसऱ्या कामासाठी घेतली असावी. त्यांचे ते वैयक्तिक संबंध असतील, पण अण्णांनी जी आम्हाला दिलेली साथ आहे किंवा आमचा त्यांच्यावरचा विश्वास आहे हा कधीच कमी होणार नाहीये. आणि न्याय मिळवण्यासाठी सर्वांना जे काही शक्य असेल त्यांच्या परीनं ते मागण्या करतायत. जसं की आमची मागणी आहे न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी जो न्यायालयीन खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालला पाहिजे. अशा गावकऱ्यांनी कालच्या सभेत आणखी खूप मागण्या केलेल्या आहेत. आमची एवढीच विनंती आहे, ज्या मागण्या आहेत त्या आमच्या लवकरात लवकर पूर्ण करा आणि माझ्या वडिलांना आपल्या सर्वांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
तर आता हे खूप म्हणजे महत्वाचं बोललीस तू की पहिल्या दिवसापासून अण्णा हे आपल्या परिवारासोबत आहेत. त्यांचं वैयक्तिक काहीतरी असं काम असेल जे ते त्या भेटीचं रूपांतर झालं. पण आपण ज्या माणसाने आपल्याला साथ दिलेली आहे त्या माणसावरती आपण आरोप करणं हे चुकीचं आहे मित्रांनो. कारण खरं तर सुरेश अण्णा धस यांनी पहिल्या डे 1 पासून त्यांनी त्यांची जी भूमिका आहे ती स्पष्टपणे त्यांनी मांडलेली आहे. आणि कुठेतरी एक पक्षाचे प्रदेश अध्यक्षांचं एक फोन आला असेल किंवा काही प्रोटोकॉल असेल त्यावेळेला ते त्यांना प्रदेश अध्यक्षाला भेटायला गेले होते आणि त्या ठिकाणी अचानक dhananjay munde हे आले असताना त्यांची भेट झाली. मग भेटीदरम्यान त्यांनी ते त्यांची तब्येतीची विचारपूस केली. बाकी असा अर्थाचा अनर्थ कोणीही करून घेऊ नये. धस अण्णासाहेब हे एकमेव मराठा क्रांतिकारीच्या समाजाच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढतायत. देशमुख कुटुंबांच्या जे संतोष अण्णा देशमुख आहेत त्यांना न्याय मिळावा म्हणून ते सातत्याने प्रयत्न करतायत. मग ते विधानसभेमध्ये असतील किंवा आपण बऱ्याच ठिकाणी आपण बाईट बघितलेल्या आहेत त्यांच्या. मग असं कुठंतरी आपण त्यांच्यावरती काहीतरी आरोप करणं.